श्री गणेशाय नमः. नमस्कार मंडळी, Rekha's Kitchenमध्ये पुन्हा एकदा तुमचे स्वागत. तर आज आपण बनवणार आहोत मस्त असं गावच्या पद्धतीने भिजलेल्या हरभऱ्याच्या डाळीचा झुणका किंवा बेसन. चला तर मग सुरू करूयात आजच्या रेसिपीला. तर इथे मी एक वाटी हरभऱ्याची डाळ दोन तीन वेळेस स्वच्छ धुवून भिजत ठेवली होती. आता आपण यामधील पाणी काढूयात आणि एक दोन वेळेस परत डाळ धुवून घेतलेली आहे मी. आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये ही जी आपण भिजत ठेवलेली हरभऱ्याची डाळ आहे ती जाडसर अशी वाटून घ्यायची आहे. अगदीच बारीक अशी करायची नाही, तर रवाळ अशी आपल्याला ती वाटून घ्यायची आहे. अशा प्रकारे आपल्याला ही डाळ अशा प्रकारे आपल्याला डाळ वाटून घ्यायची आहे. एका साईडला मी इकडे कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये तेल गरम झालं की आपण जिरा मोहरी टाकून घेऊयात. एकदा अगदी पाच मिनिटात होणारा हा हरभऱ्याच्या डाळीचा झुणका आहे. आता आपण यामध्ये कांदा टाकूयात. हिरवी मिरचीची पेस्ट आणि लसूण टाकणार आहोत आपण आता. तुम्ही हिरव्या मिरचीच्या पेस्टऐवजी लाल मिरची पावडर पण वापरू शकता. हळद आणि मीठ टाकून घेऊयात आणि आता आपण हे चांगलं मिक्स करून घेऊयात. आता आपण या स्टेपला जी आपण हरभऱ्याची डाळ वाटून घेतलेली आहे ती टाकणार आहोत. अशा प्रकारे आपण आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. दोन तीन मिनिटं आपण असंच याला हलवत मंद आचेवर शिजवून घेणार आहोत. आपण हरभऱ्याची डाळ तीन तास भिजत ठेवली होती, त्यामुळे हा हा झुणका शिजण्यासाठी जास्त वेळ लागणार नाही. आणि आता आपण या स्टेपला यावरती झाकण ठेवून तीन चार मिनिटांसाठी अशी एक वाफ काढून घेणार आहोत. तर मस्त असा आपला हा गावच्या पद्धतीने हरभऱ्याच्या डाळीचा झणझणीत असा झुणका तयार झालेला आहे. तुम्ही पण नक्की ट्राय करा याच पद्धतीने, खूप छान टेस्टी लागतो आणि दिसायला पण तितकाच सुंदर दिसत आहे. बघू शकता तुम्ही, नक्की ट्राय करा. आणि तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग भेटूयात पुढच्या अशाच एका नवीन आणि छान छान रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.